हॅलो बच्चो, क्लास एटचा जो Science चा लेसन आहे धातू आणि अधातू, लेसन नंबर सेवन धातू अधातू, हा लेसन आपण आज इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया धातू अधातू. बघा, सर्वसाधारणपणे मूलद्रव्यांचे वर्गीकरण कोणत्या तीन प्रकारात करतात आणि दैनंदिन जीवनात आपण कोणकोणते धातू आणि अधातू वापरतो, या दोन प्रश्नांची उत्तरे आपल्याला यामध्ये इथे बघायची आहे. ठीक आहे, तर बघा, जगातील सर्व वस्तू किंवा पदार्थ हे मूलद्रव्ये, संयुगे किंवा त्यांच्या मिश्रणातून बनलेले आहेत. काय म्हटलंय की जगातील सर्व ज्या वस्तू आहेत ते वस्तू किंवा पदार्थ हे कसे बनलेले आहेत, तर ते मूलद्रव्य, संयुगे किंवा त्यांच्या मिश्रणातून बनलेले असतात. शास्त्रज्ञांनी सर्व मूलद्रव्यांचे सर्वसाधारणपणे धातू, अधातू व धातू सदृश्य या प्रकारे वर्गीकरण केलेले आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर लक्षात आलं. सर्वसाधारणपणे मूलद्रव्यांचे वर्गीकरण कोणत्या तीन प्रकारात करतात, तर सर्वसाधारणपणे मूलद्रव्यांचे वर्गीकरण हे धातू, अधातू व धातू सदृश्य यामध्ये करतात. आता दैनंदिन जीवनात आपण कोणकोणते धातू आणि अधातू वापरतो, तर ते देखील आपण इथे बघणार आहोत. तर हे जे तीन प्रकार आहेत, तर त्यातील पहिला जो आहे धातू, तो आपण अगोदर इथे बघूया. धातू, धातू याला आपण मेटल असे म्हणतो. तर धातू कोणकोणते बघा, सोने, चांदी, लोखंड, तांबे, aluminium, magnesium, calcium, sodium, platinum हे सर्व काय आहेत, तर हे धातू आहेत, हे सर्व मेटल्स आहेत. आणि यात मेटल्सला काय असते, चकाकी असते, म्हणजे चमक असते. ते कठीण असतात, कठीण म्हणजे टणक असतात आणि त्यांची तार किंवा पत्रे आपल्याला बनविता येतात. धातू उष्णता व विद्युतेचे विद्युतचे सुवाहक आहेत. सुवाहक म्हणजे काय, तर या धातूमधून उष्णता ही सहजरित्या वाहिली जाते. आणि धातू यांचे संयुजन इलेक्ट्रॉन गमावून धनप्रभारी आयन व धन आयन म्हणजेच कॅटायन निर्माण करतात. धातूंचे भौतिक गुणधर्म कोणते आहेत, तर फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स, त्यातली पहिला जो आहे तो आहे अवस्था. अवस्थेला फिजिकल स्टेट असे म्हणतो आपण. सर्वसामान्य तापमानाला धातू स्थायू अवस्थेत राहतात, पण पारा व गॅलियम सारखे काही धातू त्याला अपवाद आहेत. ते कक्ष तापमानालाही द्रव अवस्थेत असतात. त्यानंतर पुढे बघा, तुम्ही तुमच्या नातेवाईकासोबत एखाद्या दवाखान्यात गेला असता डॉक्टर जवळ रक्तता रक्तदाब मापक पाहिलं असेल, त्यातील काचेच्या नळीत एक राखाडी रंगाचा द्रव पाहिला असेल, तो कोणता धातू आहे?
तर त्याला पारा असे म्हणतात. दुसरा पॉ टॉपिक जो आहे, पॉईंट जो आहे बघा धातूंच्या गुणधर्माचा, तो आहे तेज, लस्टर म्हणजे चकाकी. तुमच्या घरी असणारी तांब्याची भांडी घ्या व त्याला लिंबाने घासा व पाण्याने धुवा. धुण्यापूर्वी व धु धुतल्यानंतरच्या तेजाचे निरीक्षण करा. धातूच्या घासलेल्या व नुकत्याच कापलेल्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होते व धातू हा तेजस्वी दिसतो. म्हणजेच काय, धातूला काय असते, चकाकी असते. तिसरा आहे कठीणपणा. धातू हे कठीण असतात, टणक असतात म्हणजे हार्डनेस. सर्वसाधारणपणे धातू कठीण असतात, ते मऊ नसतात. त्याला अपवाद आहे सोडियम व पोटॅशियम मऊ असतात व ते चाकूने सहज कापता येतात. त्यानंतर पुढचा जो गुणधर्म आहे तो आहे तन्यता. तन्यता म्हणजे काय, डक्टिलिटी. तुम्ही कधी सोनाराच्या दुकानात गेलात का? सोनाराला सोने किंवा चांदीची तार बनविताना पाहिले का? तर छिद्रामधून धातूला ओढले असता त्याची तार बनते. या गुणधर्माला धातूची तन्यता असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा आहे वर्धनीयता. वर्धनीयता म्हणजे त्याला आपण मेलेबिलिटी असे म्हणतो. एक खिळा घ्या व त्याला ओट्यावर ठेवून हातोडीने ठोकत राहा. काही वेळानंतर तुम्हाला पातळ पत्रा तयार होताना दिसेल. या गुणधर्माला धातूची वर्धनीयता असे म्हणतात. म्हणजे ठोकून ठोकून तो काय होतो, लोखंड काय होतं, ते पातळ बनतं, त्याचा पत्रा तयार होतो. त्यानंतर पुढचा आहे बघा उष्णतेचे वहन. धातूमधून काय होते की उष्णतेचे वहन होते, कंडक्शन ऑफ हीट. तांब्याची पट्टी घ्या व त्याच्या एका टोकाला मेण लावा व दुसरे टोक गरम करा. काय होते त्याचे निरीक्षण करा, करून शिक्षकांबरोबर चर्चा करा. म्हणजे धातू उष्णतेचे सुवाहक आहे. चांदी, तांबे, ॲल्युमिनियम उष्णतेचे उत्तम वाहक आहेत. जर एका टोकाला जर मेण लावले आणि दुसऱ्या टोकाला जर ते गरम केली ती पट्टी, तर ते मेण काय होतं, वितळतं. म्हणजे धातू काय उष्णतेचे सुवाहक आहे. त्यानंतरचा पुढचा जो गुणधर्म आहे धातूचा तो आहे विद्युत वहन. विद्युत वहन म्हणजेच कंडक्टन्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. विजेच्या तारा बनवण्यासाठी कोणकोणत्या धातूचा उपयोग केला जातो? धातू विजेचे सुवाहक असतात. त्याला अपवादत अप अपवाद शिसे व हा एकमेव धातू आहे जो उष्णता आणि वीज यांचा सुवाहक नाही.
त्यानंतर घनता, त्याची डेन्सिटी. धातूंची घनता जास्त असते. त्याला अपवाद आहे सोडियम, पोटॅशियम व लिथिनियमची घनता पाण्यापेक्षा कमी असते. लिथिनियमची घनता zero point fifty three G and C C इतकीच आहे. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे द्रवणांक व उत्कलनांक म्हणजे मेल्टिंग अँड बॉइलिंग पॉईंट. सर्वसाधारणपणे धातूंचे द्रवणांक व उत्कलांक जास्त असतात. त्याला अपवाद काय आहे बघा, H G, G A, N A आणि के. एच जी म्हणजे काय? त्यानंतर पुढचं आहे नादमयता. नादमयता म्हणजे तुमच्या शाळेची घंटा कोणत्या धातूची आहे व ती कशी कार्य करते. धातू नादमय असतात. धातू नादमय असतात म्हणजे बघा, शाळेची बेल वाजल्यानंतर तिचा एक नाद असा सूर असा एक येतो, म्हणजे त्याला नाद येतो. म्हणजे धातू कसे असतात? नादमय असतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धातू हा जो टॉपिक आहे तो इथे बघितलेला आहे. धातू म्हणजे काय आणि धातूंचे जे भौतिक गुणधर्म आहेत ते इथे बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अधातू म्हणजे काय आणि अधातूची जी गुणधर्म आहेत ती इथे बघणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.